नमस्कार, DESHONNATIमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आज आपण आलो होतो कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आज संध्याकाळी नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची या ठिकाणी सभा होत आहे. आपण पाहतोय हा समारंभाकडे जाणारा हे प्रमुख गेट आहे. इथून आतमध्ये जा-, जाण्यासाठी हे मार्ग मोकळा करण्यात आला आहे. ही सभा या ठिकाणी संध्याकाळी होणार आहे. आपण पाहतोय या ठिकाणी नरेंद्र मोदी हे ही सभा या ठिकाणी घेत आहेत. या ठिकाणचे, अ, मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र जे आहेत श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी उद्धव ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर ह्या उमेदवार असून शिंदे गटाचे या ठिकाणी श्रीकांत शिंदे, म्हणजेच शिवसेना विरुद्ध शिवसेना ही लढत या ठिकाणी देखील पाहायला मिळतं. आणि विशेष याचसाठी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभा घेण्यासाठी या ठिकाणी आज संध्याकाळी पोहोचणार आहेत. आपण पाहू शकतो या साईडला पोलीस यंत्रणा जी आहे ती कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आला आहे आणि अतिशय तापलेलं ऊन आहे. एक दिवसापूर्वीच्या ठिकाणी थोडासा पाऊस पडला होता, पण आता आपण पाहतोय की या ठिकाणचं वातावरण जे आहे अतिशय तापलेलं आहे. थांबण्यासाठी या ठिकाणी सावलीचा सहारा या पोलिसांनी घेतला आहे. या ठिकाणी कडक ऊन असताना देखील पोलीस कर्मचारी या कडक उन्हामध्ये आपण पाहू शकतोय की ह्या कडक उन्हामध्ये पोलीस कर्मचारी या ठिकाणी आपली ड्युटी बजावत आहेत. हे प्रवेशद्वार आहे, इकडनं या सभेची, अ, सभा सुरू होणार आहे. या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचे हार्दिक स्वागताचे बोर्ड देखील या ठिकाणी लावण्यात आले आहेत. आपण पाहतोय की इथून सगळ्या, अ, पद्धतीचं कडे कडेकोट पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस या ठिकाणी सगळ्या पद्धतीने सतर्कता बाळगत आहेत. आपण पाहतोय या ठिकाणी नो एंट्रीचे बोर्ड लावण्यात आले आहेत. इथून कुणालाही आतमध्ये एंट्री नाही आहे. हे सम-, समारंभाकडे जाणारं हे ठिकाण आहे आणि या ठिकाणी कडेकोट पल-, पोलीस बंदोबस्त आहे. तापलेलं ऊन जरी असेल तरी या ठिकाणी, अ, पोलिसांना थांबण्यासाठी देखील सावलीचा सहारा नाही आहे. संध्याकाळची ही सभा आहे. नरेंद्र मोदी यांची आज, अ, दुपारच्या तीन वाजण्याच्या सुमारास नाशिकच्या, अ, लोकमात, अ, लोकसभा मतदारसंघामध्ये देखील एक सभा आयोजित करण्यात आली आहे. त्या सभेनंतर या ठिकाणी सभा होणार आहे. त्याच्यानंतर आज या ठिकाणी रोड शोचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. आपण या ठिकाणी आलोत. आज संध्याकाळी नरेंद्र मोदी यांची या ठिकाणी सभा आहे. या ठिकाणी शिवसेनेचे कार्यकर्ते देखील आहेत. कशा पद्धतीने तयारी सुरू आहे ते?
सर, सब अ, जहाँ पे मोदी जी का स्वागत की पूरी तैयारी है और आगे का मो- मोदी जी का जो विज़न है उसको लेके हम आगे चल रहे हैं। और यहाँ पे जहाँ पे भी आप देखोगे तो शिंदे साहब के नेतृत्व के अंदर सब बोलता सब बराबर इससे चल रहा है आगे, और अभी बस मोदी साहब का वेट हो रहा है करके यहाँ पे।
बहुत कम दिन बचे हैं, प्रचार किस तरह से शुरू है यहाँ पे?
प्रचार तो समझो ना ऐसा है कि पहले से ही बराबर चालू है और सबके साथ तो अभी जो बोलते हैं कि जनता की जो हम लोग को सपोर्ट मिल रहा है वो बहुत ही बेहतरीन मिल रहा है, तो हमें भी पूरा बोलता ना कार्यक्रम करने में बहुत अच्छा लग रहा है करके।
शिवसेना विरुद्ध शिवसेना यहाँ पे है.
ये दोनों जब शिवसेना फूटने के बाद पहला इलेक्शन है, आपको क्या लगता है शिवसैनिक किसके साथ है?
देखो, वो तो अभी सबको पता है कि सरकार इतनी अच्छे से चल रही है शिंदे साहब की, तो इसमें कोई बताने की ज़रूरत नहीं है कि जनता के किसके साथ है। और बाकी पूरा रिजल्ट जो है चार मई को आपको पूरा पता चल ही जाएगा। और जहाँ पे भी आप देखोगे सर, तो शिंदे साहब का जो हवा है मोदी साहब के नेतृत्व में, उसका कोई कहना ही नहीं है, बहुत ही बेहतरीन चल रहा है इनका काम।
आपण आलो होतो ह्या सभामंडपाच्या परिसरामध्ये. आपण पाहतोय की पोलिसांचा या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त आहे. हे दोन्ही गेट आहे, त्या दोन्ही गेटमधून जेव्हा आतमध्ये कुणाला सोडलं जातं परिपूर्ण पद्धतीने ह्या ठिकाणी तपासून सोडलं जात आहे. सगळ्यांच्या बॅग तपासून सोडल्या जात आहेत. आज संध्याकाळची जरी सभा असेल तरी पोलीस बंदोबस्त मात्र अतिशय कडेकोटपणे आहे. आपण पाहू शकता ह्या ठिकाणी सभामंडप आहे. मी कॅमेरामॅनला विनंती करतो त्या ठिकाणी जाऊन सभामंडप आपण दाखवावं. विशेष म्हणजे या ठिकाणावरनं ही सभा होणार आहे. नमस्कार, आज आपण आलो होतो विशेष कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये. आपण पाहतो या ठिकाणी जी सभामंडप आहे आपल्याला बाजूला दिसते सभामंडप. या ठिकाणी बऱ्याचशा स्क्रीन लावण्यात आल्या आहेत की जेणेकरून सगळ्यांना सहज या ठिकाणी नरेंद्र मोदी यांचं भाषण ऐकता यावं. आपल्यासोबत शिवसैनिक आहेत, काही मॅडम आहेत, काय म्हणणं आहे, कशा पद्धतीने या ठिकाणी तयारी सुरू आहे?
मी नमस्कार, मी मनीषा संतोष केदार, कल्याण शहर युवती अध्यक्ष. कपिल पाटील आमचे लाडके महायुतीचे उमेदवार आहे. जन्नत तयारी आहे. असे पंधरा दिवसापासून याचं काम चालू होतं. आज घराघरात लोका लोकांमध्ये मोदी खूप लाडके पंतप्रधान देशांचे येत आहे, त्यासाठी जन्नत स्वागताची तयारी चालू आहे. कार्यकर्ते सगळे कामाला लागलेले आहेत. व्ही व्ही आय पी वगैरे वगैरे सगळे लोक या ठिकाणी ठाणे तसेच कल्याण पूर्व श्रीकांत शिंदे तसेच नरेश म्हस्के यांच्यासाठी सगळे लोक तयारीत येत आहे. आता दोन वाजता नरेंद्र मोदीजी या ठिकाणी पोचतील. बहुसंख्य
मला एक महत्त्वाची गोष्ट सांगा, या ठिकाणी शिवसेना जेव्हा फुटली त्याच्यानंतर पहिली ही निवडणूक आहे, शिवसैनिक तुमच्यासोबत आहेत का?
हो आहे ना, का नाही. आमच्या कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर ते एकनाथ शिंदे गटाचे आहेत. तसेच आमचे कल्याण पूर्वचे लाडके श्रीकांत शिंदे हेही एक महायुतीचे उमेदवार आहे, त्यामुळे आमच्यासोबत आहे आणि आमच्या कपिल पाटलांचा विजय नक्कीच आहे.
काय वाटतं मॅडम तुम्हाला या ठिकाणी एक ही महत्त्वाची आज सभा आहे, कशा पद्धतीने तयारी सुरू आहे?
तयारी आहे, छान तयारी आहे. आणि आम्हाला पहिले म्हणजे आम्ही मोदी साहेबांचं अ, धन्यवाद मा मानू की यांनी आम्हाला महिला स- आरक्षण दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे व्यवस्था पण छान आहे आणि सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत, सगळ्या महायुती यांचे सगळ्यांचे आम्ही आभारी आहोत. बाकी आम्हाला काही यांच्याबद्दल सांगण्याचं काही नाही. सुंदर व्यवस्था केलेली आहे. प्रोटे ह्याच्या पण छान आहे व्यवस्था ती सगळे.
सभा किती वाजता शार्प सुरू होणार आहे?
अ, आता दोनचा टायमिंग तर दिलेला आहे, पण आता आपण यांचं टायमिंग सांगू शकत नाही किती वाजता येईल आणि किती वाजता नाही येणार. दोनचं टायमिंग आहे पण यांचं.
लोक हां.
या ठिकाणी आपण पाहतोय बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत आणि सभेची तयारी जय्यत त- सभेची तयारी आहे. अ, सगळीकडे अ, पाणी पिण्यासाठी, कारण या ठिकाणी गरमी भरपूर आहे, ऊन भरपूर तापलं आहे. अशामध्येच पोलीस प्रशासन देखील सतर्क आहे. या ठिकाणी तगडा पोलीस बंदोबस्त आहे आणि आपण पाहतोय की ह्या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने स्क्रीन्स लावल्या आहेत. अ, बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी येत आहेत. ही सभा आज संध्याकाळी होणार आहे. या ठिकाणचं मतदान हे येत्या वीस तारखेला आहे. आपण पाहूया जनता नक्की कोणाला कौल देते. नमस्कार, देशोन्नतीच्या माध्यमातून आज आपण आलो होतो विशेष म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये. कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आज नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे आणि या सभेसाठी आपण सभास्थळाच्या नंतर आपण थेट आलो. या ठिकाणचे वरिष्ठ पत्रकार आहेत आपल्याकडे पंजाबी सर. पंजाबी सर, या सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की काय परिस्थिती आहे सध्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये, कारण शिवसेना विरुद्ध शिवसेना गटाची ही निवडणूक आहे आणि शिंदे आणि ठाकरे गटाची देखील ही पहिली निवडणूक आहे.
लोकसभा मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी आहे की आता या साईडला कपिल पाटील साहेब आहे. कपिल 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 पाटील साहेब तिसरी वेळ आहे आणि त्यांचा विश्वास आहे, त्याला कॉन्फिडन्स आहे की माझी सीट येणारच. पण त्यांच्या समोर ते एक बाळा उर्फ मामा, बाळा मामा, बाळा उर्फ स सुरेश बाळा मामा आणि दुसरी गोष्ट निलेश सांबळे सर आहे. निलेश सांबळे अपक्षमध्ये उभे राहिले, हे राष्ट्रवादी महायुती चे राहिले उभे. पण त्यांना विश्वास आहे की बाळामामाला मी इकडचे भूमिपुत्र आणि स्थानिक लोक मला वोट देणारच कसंही करून आणि मा मी जिंकून येणार आहे. दुसरी साईडला निलेश सांबळे जे आहे, निलेश सांबळे जे आहे ते उभे आहे की त्यांनी लोकांसाठी काही तरी कामं चांगले केले. गेले दोन वर्षापासून लोकांमध्ये ते राहिलेले, लोकांचे काही समस्या सोडवलेली, लोकांच्या हॉस्पिटलचे दुःखसुखमध्ये ते काम आलेले आहे. त्यांना विश्वास आहे की मी निवडून येणार आहे. आणि ते कपिल पाटील तिसऱ्या वेळेला त्याला ओव्हर कॉन्फिडन्स आहे की मी येणारच कसे करून. तर तिन्हीमध्ये सारखीच लढत चालूच आहे.
तिरंगी लढत आहे एवढंच अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे या ठिकाणी बरं शशिकांत शिंदेच्या बाबतीत काय म्हणणं आहे, कारण शशिकांत शिंदे आणि विरुद्ध वैशाली दरेकर.
श्रीकांत शिंदे साहेब ते वन साईड आहेच आणि मध्ये जे वैशाली दरेकर ते आले ॲक्च्युअल, पण वैशाली दरेकर आता नवीन आहे, त्याला लोक ओळखत नाही, उभी आहे, हरकत नाही आहे. पण उद्धवसाहेब ठाकरेचं जुनं नाव आहे, शिवसेना आहे, बाळासाहेब ठाकरेचं नाव आहे, त्या हिशोबाने एक वेगळं आहे. पण श्रीकांत शिंदे नक्की ते वन साईडच आहे.
म्हणजे श्रीकांत शिंदेची हवा या ठिकाणी मजबूत आहे असं सांगायला काही हरकत नाही.
हो, श्रीकांत शिंदे वन साईडच आहे आणि वन साईडच येणाऱ्या लोका लोकांचं त्यांनी खूप भरपूर कामं पण केलेले आणि त्याला त्याच्या कामाला त्याचे प पोचपावती मिळणारच.
मग इथे दोन्ही सीट अ, जर अ, चांगल्या मतांनी निवडून ये- येत आहेत तर नरेंद्र मोदींची सभा घेण्यामागचं कारण काय?
नरेंद्र मोदीची सभा घेण्याचं कारण हेच आहे की त्यांना असं विश्वास आला की इथे शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धवसाहेब ठाकरेचे बालेकिल्ला आहे. लोक शिवसेनेला जास्त मानतात. जे सिनियर सिनियर लोक आहे ते शिवसेना जास्त मानतात आणि ते डिवाईड झालेले बाळामामामुळे आणि निलेश सांबरेमुळे, त्या हिशोबाने ते स्वतः एक सभा घेऊन लोकांना एक विश्वास देणार.
कुठेतरी नरेंद्र मोदी यांना ह्या सीटबद्दल संभ्रम आहे, ते संभ्रम दूर करण्यासाठी किंवा जनतेला परत एकदा कन्वर्ट करण्यासाठी मो- पण मोदी लाट आहे का? तुम्हाला असं वाटतं का मोदी लाटचा काही परिणाम होऊ शकतो?
मोदी लाट आहे, पण त्यांना डाऊट आहे की ते आमची जे सीट्स आहे, वोटर्स आहेत ते डिवाईड होऊ शकतात, तसं काही नाही, ते बोलू शकतो पण.
तर विशेष म्हणजे आपण पाहतोय ह्या मतदारसंघामध्ये येत्या वीस तारखेला इथे निवडणुका होणार आहेत. नक्की जनता कुणाला कौल देते हे पाहणं देखील गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, DESHONNATI NEWS, कल्याण. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.